सूर्य वार्ता न्यूज वाळूस हद्दीत पडलेल्या टोके येथील दरोड्यात सात आरोपी अटकेत पुढील वृत्त पाहण्या अगोदर सूर्यवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा टोकी येथील दरोड्याच्या प्रकरणी कारभारी बाबुराव शेजवळ शेतवस्तीवरून पोलीस स्टेशन एम वाळूज येथे टोकी गावामध्ये दरोडा पडल्याची माहिती मिळाल्यावर घटनास्थळी श्वान पथक टिपू नावाचे श्वानासह हजर झाले श्वानाने घटनास्थळावर आरोपींनी गुन्हात वापरण्यात गेले आलेल्या वस्तूचा त्यास वास देऊन श्वानाला सोडले असता श्वान टिपू हा तेथून माग काढत शिंदे शिरसगाव गायरान भागातील एका पत्र्याच्या घराजवळ जाऊन थांबले व जोरजोरात भुंकू लागले तेथील घराला कुलूप लावलेले दिसून आले गावकऱ्यांनी सांगितले की हे घर रवी जगताप काळे यांचे आहे त्याचा शोध घेतला असता गोपनीय माहितीवरून तो वाळूज येथील एका घरात लपून बसला होता त्यास ताब्यात येऊन पोलीस ठाण्यात आणून अधिक विचारपूस केली असता त्याने त्याच्या साथीदारांची व नावे सांगितल्यावर इतर आरोपींनासुद्धा अटक करण्यात आली आहे गुन्ह्यातील काही आरोपी अद्याप फरार आहेत त्यांचा शोध घेत अटक आरोपी अर्जुन चंद्रकांत काळे अजय मुकेश काळे आकाश यल्लपा काळे विशाल बल्या भोसळे श्रीकोंटा अहिल्यानगर या ताब्यात घेऊन नंतर रवी जगताप काळे या वाळूस पोलीस ठाण्यात पोलिसांनी शक्तिमान वसंत काळे विक्की ठकसेन काळे दोन्ही राहणार वाळूस यांना दरोड्याच्या गुन्ह्यात अटक केली आहे दरोडेखोरांना पकडण्यासाठी पोलीस आयुक्त प्रवीण पवार पोलीस उपायुक्त नितीन बगाटे सहाय्यक पोलीस अधिकारी संजय सानप पोलीस निरीक्षक रामेश्वर गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मनोज शिंदे संजय गीते कामगिरी श्वान पथकाची श्वान टिपू यांनी मिळून केली आहे न्यायालयात आरोपींना हजर केले असता पोलीस कोठडी देण्यात आली आहे गुन्ह्याचा तपास प्रवीण पाथरकर हे करत आहेत सूर्यवार्ता न्यूज मनोज जाधव वाळूस महानगर छत्रपती संभाजीनगर मी पोलीस निरीक्षक रामेश्वर गाडे एम आय डी सी पोलीस ठाणे दिनांक तीन तीस चार दोन हजार रोजी बारा ते एक च्या दरम्यान टोकी शिवारात मोठा दरोडा पडला होता त्याची माहिती मिळाल्यानंतर आम्ही तात्काळ या ते आमच्या एमआयडी सी पोलिट जे डीओ अधिकारी होते ए पी आय गीते सर यांना तात्काळ त्या दरोड्याच्या ठिकाणी पाठविल त्यांनी सदरशी पाहणी करून आम्हाला सर्वांना माहिती दिली त्यानंतर लागलीच मी आणि ए सी पी सर आम्ही सदर घटनास्थळी आम्ही पोहोचलो घटनास्थळी पाहणी केल्यानंतर आमच्या लक्षात आलेल्या गोष्टीवरून आम्ही तात्काळ श्वान पथकाला माहिती दिली श्वान आणि फिंगरप्रिंट यांना सर्व माहिती दिल्यानंतर लागलीच श्वान टिपू जो शांत टिपूत आणि त्याचे हँडलर्स जवळकर आणि तनपुरे हे त्या ठिकाणी त्यांना घेऊन आले आणि त्यांनी आम्ही ज्या त्या ठिकाणी ज्या पडलेल्या वस्तू होत्या ज्या आणि आरोपितांनी जे वापरलेले बांबूचे लाठी होती त्या लाठीनी त्या फिर्यादीस त्याच्या मुलास आणि इतर त्या ठिकाणची त्यांची फॅमिली वगैरे यांना जे के हो मारहाण केली होती ती मारहाण करून तो बांबू त्या ठिकाणी फेकून दिलेला होता तर सदरच्या बांबूबाबत आम्हाला सांगलं या बाबूंनी मानण्यात आलेला आहे तर त्यांना आम्ही डिटेल चौकशी केली की हा बाबू तुमचा शेतीचा वापरणारा हा बाबू तुमचा आहे किंवा कसे त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हा आमच्याकडे बाबू आमच्याकडे बांबू नाहीये हा त्या आरोपीचा बांबू आहे त्यावरून आम्ही श्वान टिपू श्वान यांना त्यांचा त्या हँडलर मार्फतीने त्यांना सेंड देण्यात आला सेंड दिल्यानंतर ज्या दरोडेखोरांनी दरोडा टाकला त्या दरोडेखोऱ्याच्या यामध्ये त्यांनी या फिर्यादी त्यांच्या फिर मुलाला आणि इतर ठिकाणी मारहाण केलेली असल्यामुळे त्या ठिकाणाहून रोख रक्कम आणि सोन्याचे दागदागिने असा जवळपास पाच लाख सत्तेचाळीस हजारचा माल त्यांनी या ठिकाणावरून चोरून घेऊन लंपास केलेला होता आणि त्याच्यानंतर गावातून त्यांच्या यांना फोन मुलाला फोन केला गावात राहणारा तो की गावात त्यांचा मुलगा अभ्यासासाठी जात असतो त्यांना फिर्यादीने फोन केल्यामुळे तो गावातून काही इतर मुलं घेऊन येतात त्या गाडीचे मोटरसायकलचे लाईट दिसताच त्या ठिकाणी दरोडेखोरांनी पळ काढला पळ काढल्यानंतर हे त्यांचे मुलं फिर्यादीचा मुलगा इतर म्हणजे मुलं होते ते त्या ठिकाणी आले त्यांनी ते कोण्या दिशेने गेले ते बघितले आणि त्यांचा पाठलाग करायचा प्रयत्न केला परंतु ते, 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 ते ले ले आरोपी लवकर फरार झालेले होते त्याच्यामुळे ते सापडले नाही आहे परंतु त्यांनी सांगितलं की या दिशेने असे असे आरोपी पळून गेले अशी आम्हाला प्राथमिक माहिती त्यांनी दिल्यानंतर आम्ही श्वानच्या मदतीने त्या ठिकाणी लाठी आणि इतर जे काही साहित्य सापडलेलं होतं आरोपीचं त्याचा आम्ही त्यांना से सेंट दिल्यानंतर आरोपी ज्या दिशेने पळून गेलेली होती त्याच दिशेने श्वानानी मार्ग काढून जे आरोपी होते त्या आरोपीच्या घरी डायरेक्ट श्वान त्या ठिकाणी गेला जवळपास सहा ते सात किलोमीटर कंटिन्यू श्वान त्यांच्या श्वानाने वास घेतलेल्या मार्गाने आरोपी ज्या मार्गाने गेलेत त्या मार्गाने गेले, तो डायरेक्ट त्या ठिकाणी पोहोचला त्या ठिकाणी बाकी आमचे अधिकारी कर्मचारी आम्ही सदर ठिकाणी पोहोचलो आणि पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी बघितला असता जो त्या ठिकाणी बांबू वापरला त्याच प्रकारचे त्या ठिकाणी बरेचसे बांबू पडलेले आम्हाला लक्षात आले नंतर श्वानानी त्या जे घर दाखवलेलं होते एक पत्राचं शेड मारलेलं घर होतं परंतु ते पत्राचं शेड लॉक ला लावलेलं असतं आम्हाला मिळून आलं नंतर श्वानानी परत त्या ठिकाणाहून दुसरीकडं ज्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी काही जे आरोपी राहत होते त्या ठिकाणी परत तो श्वान त्या ठिकाणच्या इतर ठिकाणी तो आरोपी ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी गेला आणि त्या ठिकाणी जे आपल्याला आरोपी राहत होते ते आम्ही त्यांना चौकशी करून ताब्यात घेतलं आणि जवळपास रात्री एक वाजता दरोडा पडलेला आम्ही सकाळी सहा वाजेपर्यंत त्याला उघड सदरचा दरोडा सहा वाजेपर्यंत आम्ही पूर्ण उघडकीस आणला आणि आरोपी आम्ही ताब्यात घेतली जवळपास सहा तासाच्या आत एवढा मोठा दरोडा आम्ही तात्काळ माझे जे सहकारी अधिकारी जे आहेत मनोज शिंदे साहेब गीते साहेब पाथरकर साहेब बाबू साहेब आणि इतर जे कर्मचारी यांच्या मदतीने आम्ही तात्काळ आणि श्वानाच्या मदतीने आणि त्यांच्या हँडलरच्या मदतीने आम्ही सुद्धा गुन्हा सहा तासाच्या आत ओपन केलेला आहे यासाठी आम्हाला माननीय पोलीस आयुक्त श्री प्रवीण कुमार साहेब प्रवीण पवार साहेब यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं तसेच आमचे डी सी पी बगाटे साहेब यांनी सुद्धा आम्हाला असं दर दौऱ्याबाबत मार्गदर्शन केलं त्यांच्या मार्गदर्शनाच्या आधारे आम्ही आणि आमचे जे ए सी पी साहेब आहेत सानपसर हे स्वतः सा, माझ्यासोबत कंटिन्यू जसा दरोडा पडला ते पाहणी करण्यापासून ते दरोडा ओपन करण्यापर्यंत ते माझ्यासोबत होते आम्ही या वरिष्ठाच्या मार्गदर्शनाखाली हा सहा तासाच्या आत दरोडा उघडकीस आणला त्यातील जे आरोपी आहेत ते आम्ही ही तात्काळ अटक करून त्यांना पोलीस कस्टडीसाठी मग न्यायालयात हजर केल्याने दिनांक पाच पाच दोन हजार पंचवीसपर्यंत माननीय न्यायालयाने पोलीस कस्टडी दिलेली आहे त्या पोलीस कस्टडीच्या आधारे आम्ही आता पोलीस कस्टडीच्या आधारे आम्ही त्यांच्याकडून जो गेलेला माल हा रिकवर करण्याचा प्रयत्न करतो आणि इतर जे आरोपी आम्हाला जे पाहिजेत आरोपी आहेत ते फरार आहेत त्यांच्याकडे काही गुन्ह्यातील माल गेला असल्याची माहिती मिळालेली आहे त्याच्यामुळे ते सदरचे आरोपी आम्हाला अटक करणं गरजेचं आहे त्यासाठी आम्ही बरेच क्राईमचे का असो आमचे काही आम्ही पथक नेमलेले आहेत माननी वरिष्ठाच्या अधिकाराप्रमाणे आदेशाप्रमाणे वर्षाप्रमाणे आम्ही ते पथक नेमले आणि ते पथक नेऊन आम्ही त्यांना लवकरात लवकर अटक करत आहोत आणि बाकी राहिलेला पुण्यातील आरोपीचा गेलेला माल आम्ही रिकव्हर करत आहोत किती आरोपी अटक आहे आणि गुन्ह्यात किती आरोपी आहेत आमच्याकडं जवळपास सात आरोपी आम्ही आता अटक केलेले आहेत फिर्यादीच्या म्हणण्यानुसार दहा ते बारा आरोपी असू शकतात परंतु आम्ही आत्ता सध्या सात आरोपी अटक केलेले ते इतर आरोपी जे काही जे मिळतील ते आम्ही तात्काळ त्यांना अटक करून गुन्हा पूर्णपणे उघडकी आणण्याचा प्रयत्न करतो सा